धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांसाठी नेहमीच आपलं आयुष्य वेचणारे, आपल्या सर्वांच्या अन्यायाला सर्वच नेत्यांपर्यंत नव्हे तर सर्वांच्या तोंडी नेणारे आणि सगळ्यांच्या पेक्षा जास्ती आपल्या हक्कासाठी नेहमीच आणि नेहमीच खंद्या लढवय्याप्रमाणे लढणारे आपल्या सर्वांचे लाडके जनरल सेक्रेटरी माननीय श्री हनुमंतरावजी ताटे साहेबांना मी विनंती करते, त्यांनी प्रास्ताविक करावं. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
आजच्या या भव्य दिव्य अधिवेशनाचे अध्यक्ष संदीप शिंदे, या अधिवेशनाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झाले ते आपले सर्वांचे कुटुंब प्रमुख खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस तथा माजी कृषी मंत्री भारत सरकार, त्याचप्रमाणे माननीय सुनीलजी तटकरे साहेब माजी मंत्री महाराष्ट्र, आमदार संजयराव कदम, त्याचप्रमाणे इतर वैभवजी खेडेकर नगराध्यक्ष, खेड नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे या तालुक्यातील राष्ट्रवादीचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष निकम साहेब, त्याचबरोबर इतर सर्वच मान्यवर उपस्थित व्यासपीठावले आमचे सर्व सहकारी आणि कामगार बंधू भगिनींनो, आपलं विशेष अभिनंदन आणि आपल्याला धन्यवाद द्यायचा आहे. परिवहन मंत्री तथा अध्यक्ष यांनी आपल्या संघटनेला जेवढा त्रास द्यायचा तेवढा त्रास दिला. हे अधिवेशन भव्य दिव्य होऊ नये यासाठी जेवढे काही प्रयत्न व्हायचे ते झाले. त्यांनी पदभार स्वीकारल्यापासून या संघटनेला आकसपूर्वक जी काही वागणूक दिली आणि या संघटनेचं संख्याबळ कमी होईल अशा प्रकारची भूमिका घेतली, तथापि समोर बसलेला आमचा निष्ठावान कामगार डगमगला नाही. st कामगार संघटनेच्या पाठीशी ताठ उभा आहे. म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो, मनपूर्वक आभार मानतो. कारण मी काय बोलतोय, तुम्ही किती हजर आहात हे सगळं आपल्या परिवहन मंत्र्याकडे मिनिटा मिनिटाला चाललेलं आहे.
तेव्हा आपण नेहमी तेरे घरके, आपण कधी अन्याय सहन करत नाही आणि त्याचा प्रतिकार करण्याच्या कामी आपण आपली सर्व तऱ्हेचे प्रश्न समजावून न सुटल्यानंतर कारवाई करत असतो. आपल्या सर्वांना ज्ञात असेल की मागच्या वर्षीचा 17 ते 20 हा दिवाळीतला संप हा कितीही विरोधी वातावरण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, इतर त्यांच्या जवळच्या संघटना जवळ करण्याचा प्रयत्न केला, राज्यामध्ये एकही गाडी जाऊ शकली नाही. एवढा प्रचंड पाठिंबा या संपामध्ये आपल्या st कामगारांनी दिला. 8-9चा अघोषित संप कामगारांनी केला आणि म्हणून आपण नेहमी सांगतो, आजही आपल्याला ज्ञात आहे, जे म्हणले सातवा वेतन आयोगाचं सूत्र काय, सातवा वेतन आयोग 25 वर्ष देणार नाही, त्यांना शेवटी संपापुढं कामगारांना नमतं घ्यावं लागलं. जरी सातवा वेतन आयोग नाही दिला तरी सातव्या वेतन आयोगाचं सूत्र 2.57 हे द्यावंच लागलं. याचं श्रेय तमाम जमलेल्या समोरच्या कामगारांना आहे आणि संपात भाग घेतलेल्या कामगारांना आहे. आपला इन्क्रिमेंटचा रेट 2 3चा 2 केला, घर भाडे 8, 16, 24 ऐवजी 7, 14, 1, 21 केलं. तेही 2 दिवसाच्या अघोषित संपामुळं पूर्ववत करण्याची वेळ आली. मित्रो, आपल्याला कल्पना असेल, प्रत्येक वेळेला जेव्हा st कामगार संकटात असतो, अडचण येतोय, त्या त्या वेळेला पवार साहेब हे आपल्या मदतीला आलेले आहेत. प्रत्येक वेळच्या अधिवेशनामध्ये आपण जे काही मदतीची अपेक्षा करू ते पूर्णपणे पवार साहेबांनी त्याचा पाठिंबा देऊन आपल्याला मदत केलेली आहे. आणि म्हणून आताही आलेल्या पवार साहेब म्हणले काही मागण्या दिसतायत आणि पुन्हा जेव्हा रत्नागिरीला साहेब आले होते तेव्हाही कराराची कोंडी झाली होती. त्यावेळेला ते म्हटले होते कोंडी काय कोंडी, कोंडी फुटली म्हणून समजा. तसं आता सुद्धा 4839 एकतर्फी एसटीच्या इतिहासात मान्यता प्राप्त संघटना कार्यरत असल्यानंतर त्यांना डावलून असा निर्णय कधी झालेला नव्हता. त्यांनी जाहीर करताना कामगारांना कमीत कमी 32% आणि जास्तीत जास्त 48% वाढ देईल आणि ऐतिहासिक वाढ आहे अशी पानभर जाहिराती आपण वाचल्या असतील, पण प्रत्यक्षात त्यांनी तेवढी वाढ दिलेली नाही. कमीत कमी 17 आणि 25% दिलेली आहे. आता त्यांचे आमचे मतभेद काय आहेत की तुम्ही जे जाहीर केलेली रक्कम आहे त्या रकमेमध्ये 1500 कोटी शिल्लक राहत आहे, हे आम्ही सिद्ध करून दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं की आई या रकमेत तुमचा प्रस्ताव द्या. आपण मित्रो सर्वांना ज्ञात असेल, 31/3/16चं मूळ वेतन अधिक 1190 गुणिले 2 57 हा प्रस्ताव 15 जूनला दिला. त्या प्रस्तावाप्रमाणे मान्यता देण्याचं मान्य करून सुद्धा अद्याप ते निर्णय घेत नाही. जे ज्युनियर पे स्केलचे आमचे कर्मचारी आहेत त्यांना 4 आणि 2 इन्क्रीमेंट घोषणा केली. 5 वर्षापर्यंत 4 आणि 3 वर्षापर्यंत 2, अजूनही राहिलेलं 2 इन्क्रीमेंट देत नाहीत. आणि त्यामुळं आपली मागणी होती की 2000 पासून त्यांना हा नुकसान भरपाईची रक्कम लागू करावी, जेणेकरून आता 9-11 हे त्रुटी झाल्या त्या झाल्या नसत्या. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण आपली मागणी ती रास्त आहे. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा त्याची चर्चा झाली, तिथं त्यांच्या वतीने सांगण्यात आलं की st अडचणीत आहे, एवढी रक्कम कशी काय देता येईल. त्यावेळेला त्या तिथं चर्चेमध्ये न्यायाधीशांनी सांगितलं की रक्कम त्यांनी जाहीर केली नाही, तुम्ही जाहीर केलेली आहे. आणि जर जाहीर केलेली रक्कम ही पूर्णपणे मागण्याचा ते हक्क त्यांच्यावरती आहे आणि ते मागत आहे, हे काही गैर नाहीये. तेव्हा आपला सर्वात महत्वाचा प्रश्न काय आहे, जो 15 जूनला नवीन प्रस्ताव दिलेला आहे, रक्कम शिल्लक आहे त्या रकमेमध्ये प्रस्ताव बसून दिलेला आहे, पण युगो पॉइंट करून त्याच्यावर निर्णय होत नाही. उलट सातत्याने आमच्या मागे लागले ते वेतन करावर सही करा. कामगारांच्या मध्ये ते स्वीकारण्याच्या वेळेला काय त्यांनी सांगितलं, अजयबाई कधी आपल्याला ऐकलं नाही मित्र, असं जे कामगार वेतन वाढ घेणार नाही त्यांनी राजीनामा द्यावा, कंत्राटी पद्धतीने 20 आणि 19 हजार कामाला यावं. कोणत्याच कामगार क्षेत्रामध्ये प्रशासन असं किंवा मंत्री तसे अध्यक्ष कधी बोललेले नाहीत आणि ते एक प्रकारची धमकी देण्याचा कामगारांना प्रयत्न झाला. त्यातून आपणच मिळवलेले पैसे लोकांनी जरी घेतले असले तरी ऑन प्रोटेस्ट ते घेतलेले आहेत. उर्वरित रक्कम मिळाली पाहिजे, ती मिळाल्याशिवाय घेतल्याशिवाय st कामगार संघटना स्वस्थ बसणार नाही.
जे मान्य केलेले तेही द्यायचं नाही, ही भूमिका आतापर्यंत कधी नव्हती. मला आठवतं एकदा मागच्या करारामध्ये त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी 10% आपल्याला दिलं होतं, आपल्याला मान्य नव्हतं. पवार साहेबांकडे रत्नागिरीला अधिवेशन आपलं झालं आणि मग ती कोंडी फोडणी 10चं 13 झालं. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय सुद्धा बदलला जातो. अशा प्रकारची मदत पवार साहेबांनी आपल्याला अनेक वेळाला केलेली आहे. याही वेळेला साहेबांना आमची नम्र विनंती आहे की हा कामगार एक तर अधिवेशन हे रेकॉर्ड ब्रेक अधिवेशन आजचं झालेलं आहे मित्रो, कारण जेवढ्या खुर्च्या ठेवल्या तेवढे पुऱ्या नाहीत, मंडप मंडपाच्या बाहेर कामगार आहेत. अगोदर त्यांना वाटलं की लोक जमणार नाहीत, परंतु या संघटनेवर अतूट प्रेम आहे, श्रद्धा आहे या कामगारांची. संघटना जे बोलते ते करून घेतल्याशिवाय राहत नाही, हा आपला मागचा इतिहास आहे. तेव्हा या सगळ्या पार्श्वभूमीवर वेतनाच्या संबंधाच्या मागणीवर आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला मदत करावी, ते मदत करतील अशी निश्चित प्रकारची आपल्याला अपेक्षा आहे. दुसरा साहेब तेवढाच एक महत्वाचा प्रश्न आहे की केंद्र सरकारनं वाहतूक मंत्र्यानं सध्या नवीन मोटर वाहतूक कायदा प्रसारित केलाय. लोकसभेत संख्याबळ त्यांचा अधिक असल्यामुळे त्यांना मंजुरी मिळाली. राज्यसभेत ते अजून मंजुरीला आलेलं नाही, आलं होतं पण मंजूर अद्याप झालं नाही. तो कायदा जर मंजूर झाला तर देशात अग्रणी असलेलं महामंडळ जी व्यवस्था प्रवासी जनतेला आपण जी व्यवस्था देतो, जो अधिकार एसटीला आहे तो सगळ्या प्रायव्हेट वाहनांना देण्याचा निर्णय आहे. त्यामुळं एसटीची निश्चित प्रकारची अवस्था वाईट होईल. एकीकडे मंत्री महोदय काय करायला लागले, त्यांनी पदभार स्वीकारून कोल्हापूरला जाहीर केलं त्यांच्या दौऱ्यात, मागं काय झालं असेल पण मी पदभार स्वीकारलेला आहे, माझ्या काळात एकही गाडी भाड्यानं घेणार नाही. आणि मित्रो, आता शिवशाही किती घेतलेली आहे? 1,500 घ्यायचा संकल्प केलाय, हजारापर्यंत आकडा गेलेला आहे. अपघाताची मालिका त्या शिवशाहीच्या गाडीची लागलेली आहे. ड्रायव्हर सगळे प्रायव्हेटचे आहे. आपण मागणी केली की ड्रायव्हर आणि कंडक्टर हा एसटीचा असला पाहिजे. नवीन तंत्र आहे त्या गाड्या चालवायचं, परंतु ऐकायला तयार नाहीत. आणि त्या भाड्याच्या गाड्या एक प्रकारचं अप्रत्यक्ष खाजगीकरण आहे. अपघाताची संख्या अधिक वाढते आहे. सुरक्षित हा आपला अत्यंत महत्वाची आपण भूमिका घेऊन काम करत असतो. दुसऱ्या प्रकारे 100 कोटीचं सफाईचं काम आपले स्वच्छ आणि क्लीनर करत होते अनुकंपावर, ते असताना सुद्धा 447 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टला दिलं. आणि कंत्राटीकरण कॉन्ट्रॅक्ट हे फार मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडून. आमचे समोर साहेब कामगार बसले, त्यांना खाकी गणवेश मिळत होता आणि मिळत असताना आम्ही कोणतीही मागणी केली नाही. फक्त मागणी एवढीच केली की त्या कपड्याचा दर्जा हा अतिशय चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे, दर्जेदार असला पाहिजे. ते न करता आता कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड दिलाय. आता लोक घातला कपडा एक बाय खाली एक बाय वर अल्टर करावं लागतं. पाठीमागं ते पांढऱ्या अक्षराची टी आहेच मागं आपल्या मागं, आणि लोक ते ड्रेस घालायला तयार नाहीत. ते म्हणतात ते ड्रेस घालणार नाही त्याच्यावर मी कारवाई करीन. अशा प्रकारची भूमिका कधी होत नव्हती आणि आतापर्यंत ती झाली नाही. आमच्या या भगिनी इकडे ज्या आता बसलेल्या आहेत आणि त्या भगिनींचा ड्रेस हा मुलींच्या शाळेच्या कलरचा ड्रेस आहे, म्हणून त्यांनी मागितलं की खाकी ड्रेस असला पाहिजे. एक भगिनी बोलली उस्मानाबादची ताई की हा ड्रेस फार पारदर्शक आहे, साध्या भाषेत बोलली, त्याच्यावरून समजून घेतलं पाहिजे. लगेच त्याचं नाव विचारा. आपल्याकडे काय हल्ली व्हॉट्सअपवर पोस्ट टाकली, विरोध केला त्यांच्या धोरणाला की त्याला सस्पेंड करणं, बदल्या करणं, डिसमिस करणं हे त्यांच्या अधिकारात जेवढं काही बसतं आहे. शेवटी विचारलं तर मी काय केलं नाही, नामं मिळणार. त्यांचं कार्यालय पूर्णपणे हे st महामंडळ सध्या चालवत आहे, याची वस्तुस्थिती निश्चित प्रकारची आहे. तर आम्हाला सांगायचे कमी वेळात एवढंच की खाजगीकरण आणि कंत्राटीकरण हे st ला घातक आहे. त्यामध्ये केंद्र सरकारचा नवीन कायदा मान्य झाला तरी लाल परीची गाडी रस्त्यावर दिसणं फार अवघड आहे. आज प्रवासी जनतेला शिवशाहीपेक्षा लाल गाडीचीच अतिशय आवड आहे, परंतु कंपल्सरी तिथं बसण्याचा प्रयोग निश्चित प्रकारे होतो आहे. तेव्हा ही प्रक्रिया पाहताना किती प्रयत्न केला, अवैध वाहतुकीविरुद्ध न्यायालयात केस दाखल जरी झाली तरी काही 15 8-10 वर्ष होऊ शकलं नाही आणि दररोज 20 कोटीचा महसूल दररोज जातोय. ही सगळी परिस्थिती पाहता कर्मचाऱ्यांच्या वेतनावरती प्रॉब्लेम होतो आहे आणि प्रवासी जनतेला मिळणाऱ्या सेवेवर निर्बंध येतात आहे. तेव्हा म्हणून आम्ही फार विचारपूर्वक विचार केला, जर सरकार हे हस्तक्षेप करून एसटीचं मारक निर्णय घेणार आहे आणि ते थांबवणार नाही तर हे st महामंडळ शासनामध्ये विलीन करा, अशा प्रकारची भूमिका आपण घेतलेली आहे. विलिनीकरण झालं पाहिजे, तुम्हाला मान्य आहे ना मित्रो? सर्वांना मान्य आहे? आणि आपले 1190 जे 31/3 मध्ये ऍड करून 257चा फॉर्म्युला दिलाय तो मिळाला पाहिजे, याच्यावर ठाम आहोत ना? ते मिळालं नाही तर शेवटी आपली ताकद रस्त्यावर प्रगट करणं भाग आहे. म्हणून राज्य कार्यकारिणीनं जर या प्रश्नांचे निर्णय झाले नाही, कंत्राटीकरण थांबलं नाही, खाजगीकरण थांबलं नाही, करातली रक्कम मिळाली नाही, या कर्मचाऱ्यांच्या पगाराचं संरक्षण आणि प्रवासी जनतेच्या सोयीच्या दिशेने विलीनीकरण झालं नाही तर पुन्हा रस्त्यावर बेमुदत संप करायचा निर्णय आपण घेतलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. पुन्हा जर संप करायचा असेल तर तयारी आहे का?
आता दुसरा एक प्रश्न सोडून मी माझं भाषण थांबवतो, कारण अधिक भाषण आपल्याला साहेबांचं ऐकायचं आहे. मित्रो, तुमच्या बदल्या केल्या चुकीच्या. अहो आता त्या कर्मचारी नवीन लागले, अजब कधी झालं नाही, आम्ही तर बघितलं नाही. 30-35 वर्ष मी चळवळीत काम करतो आहे. जर कामगारांनी बदलीचा अर्ज दिला तर तो राजीनामा आहे असं मान्य करणार नाही. आलं काही राजीनामा वेगळा आणि बदलीचा अर्ज वेगळा. जर तुम्हाला करायची नसेल तर करू नका, पण तो अर्जच राजीनामा असा निर्णय कधी कधी आम्ही ऐकलेला नाही. आपण प्रमोशन घेतलं नाही तर मागचे सगळे लाभ जाणार अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तर मी तुम्हाला डायरेक्ट मित्रो असं विचारतो आहे की ज्यांनी आपल्याला मान्य करून आपल्या सुधारित प्रस्तावामुळे राहिलेले 1,500 रुपये, 1,500 रुपये कोटी, 1,500 कोटी रुपये, 31 3 16 अधिक 11 90 गुणिले 2 57 हे जर दिलं नाही तर मतदान करताना बटन कुठं दाबायचं हे आपल्या हातात आहे की नाही मित्र? आपण तर फार उपद्रव मूल्यवाली माणसं आहोत. आहे तेवढं शांत आणि अंगात आलं तर लवकर थांबत नाही आपल्या. प्रत्येक खेडोगावी आपण जातो आहोत, प्रत्येक गावामध्ये एवढा कॉन्टॅक्ट 65 लाख लोकांना दररोज भेटतो आहोत. कधी अशी वेळ नव्हती आली, त्यांनी आणलेली आहे. बदली हाच राजीनामा असं सर्क्युलर काढलं. मतदान करताना बटन दाबताना विचार करावा लागेल की नाही? करावा लागेल की नाही? मदत कोण करते? पवार साहेब. समजने वाले को. तेव्हा सांगायचं तात्पर्य मला हेच आहे मित्र, विलिनीकरण झालंच पाहिजे. ज्युनियर पे स्केल नव्हतं, ज्या त्रुटी आहेत त्या भेटल्याच पाहिजे. एसटीला घातक असणाऱ्या शिवशाहीच्या भाड्याच्या गाड्या रद्द झाल्याच. आता हे सगळे प्रश्न तुमच्या पुढे सांगतो जे आहे कंत्राटीकरण, खाजगीकरण आणि या सर्व बाबी सांगताना तुम्हाला विनाकारण बदल्या केल्या, कार्यकर्ते सस्पेंड केले, डिसमिस केले. कार्यकर्ता डमकला नाही, संघटनेच्या पाठीशी राहिला. तुम्हाला अधिकार होता म्हणून तुम्ही ते केलं. ते काय म्हणले बोलता बोलता की मी इतका पगार वाढ दिलाय तुम्हाला की आमचे एसटीचे कामगार वेडे झाले.
बरोबर आहे. आता कोण ते काय म्हणले, एवढा पगार वाढलाय का मित्र आपल्याला? नाही वाढला. तरी ते काय म्हणतात, वेडे झाले. साहेब, घरात भांडणं लागले आमच्या. अहो, तुम्ही म्हणले काल चांगलं होतं ना, आता काय मंत्री म्हणतोय असा वेड लागलं. सोयरिकी ठरल्या त्या बिघडायची वेळ आली आमची. कारण नसताना असं बोललं, वेदना देणं. जे कोणी आपल्याला वेडे म्हटले ना, तेव्हा मतदानाचं बटन दाबताना आम्ही वेडे आहोत ना तर दाबतो बरोबर म्हणायचं. ज्यांनी आम्हाला त्रास दिला, ज्यांनी कारण नसताना आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, आम्हाला जो काही त्रास झालाय तो ही संघटना व्याजासह परत फेडल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका आमची पक्की आहे. आम्ही बी काही गप्प राहिलो नाही. आमचे माजी अध्यक्ष जॉन फर्नांडिस होते, आपल्याला माहित आहे त्यांचं निधन झालं. आणि एक आक्रमक भाषे मंत्री असले तरी आपल्या एसटीच्या गाडीत येऊन आपल्या मध्ये सहभागी व्हायचे. जसे पवार साहेब आपल्या एवढ्या अंतरावर त्यांच्या अडचणीच्या अर्थ आपल्या बरोबर येतात. आपले नेते स्वर्गीय भाऊ पाठक आयुष्य घातलं त्यांनी. आणि असे कणखर विचाराची तुम्हाला मी सांगतो, साहेबांनी कधी राजकारण आणलं नाही. अगदी परवाच्या संपात सुद्धा मागच्या संपात मध्यस्थी केलीच, पण परवा त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की लोक स्वतंत्र विचाराची आणि चांगली आहेत, तुम्ही यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे. आम्ही भूमिका घेतली. नागपूरला आलते ना मुख्यमंत्री, सांगलीला आलते चंद्रकांत दादा. सर्व तऱ्हेची आश्वासनं आपण पाहिलेली आहे. ही संघटना अशी भूमिका पहिल्यांदा घेत आहे की ज्या पद्धतीने आम्हाला त्रास दिला त्या पद्धतीनं त्याच्या विरोधात भूमिका घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला ज्यांची मदत होते त्यांना अधिकाराने त्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार असला पाहिजे. एवढा प्रचंड पाठिंबा आपल्या वतीने असणं अत्यंत आवश्यक आहे. ही बाब आपल्या जाणकार कामगारांनी सुद्धा समजून घेतली पाहिजे. त्या रिटायर्ड कामगारांना फार भांडून भांडून तो 5-6 महिन्याचा आपण दिला, अजून त्यांना पेन्शन मिळत नाही साहेब. 1500-1600 पेन्शन आहे. त्यांचा प्रश्न केंद्र सरकारशी आहे. या नवीन मोटर कायद्याचा संबंध केंद्र सरकारशी आहे. आपले प्रतिनिधी राज्य सरकारच्या शासनाने नेमल्या वंदना चव्हाणताई आहेत. तेव्हा सगळ्यांचा विचार करून फार वेळ न घेता वेळ अधिकच झाला आणि एक नवीन पद्धत काढलेली. आता आमचं अधिवेशन सकाळी 11ला सुरू होतं, पण आज संध्याकाळी रम्य वातावरणात हे फोटो सगळीकडे फिरतायत.
मंत्री एका कार्य अधिकाऱ्याला काय म्हणले, त्यांना किती त्रास द्या त्यांचं काही होत नाही. आणि आता जर हा फोटो गेला आणि जाणार, आजही st कामगार या कामगार संघटनेच्या पाठीशी ताट मानेनं उभा आहे. आम्ही काही डगमगणार नाही, अन्याय सहन करणार नाही. प्रतिकार शक्ती निश्चित प्रकारची आहे, ती उपयोगात आणल्याशिवाय राहणार नाही. आणि या प्रचंड जमलेल्या कामगारांच्या संख्येमुळून आमची संघटनेची भूमिकेची ताकद अन्यायाविरुद्ध भांडण्याचं आणि न्याय मिळवून घेण्याचं काम निश्चित प्रकारचं करण्याच्या कामी आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला मदत करावी. यापूर्वी केलेली आहे. अधिवेशनात भाषण करताना जे बोलले तेच त्यांनी केलेलं आहे. असं एकमेव पवार साहेब आहेत की वास्तव्य समोर ठेवून st कामगारांना मदत निश्चित प्रकारची केलेली आहे आणि आता सुद्धा होईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताटे साहेब. परिंदा कहता है अपने पंखों को खोलकर, अभी तो पूरी उड़ान बाकी है, अभी तो नापी है बस एक मुट्ठी भर जमीन, पूरा आसमान बाकी है. लहरों को शांत समझकर ये मत सोचना उसमें रवानी नहीं है, समुद्र में जितनी गहराई है उसके ऊपर तूफान उतना ही बाकी है. जरा जोरदार तुफानी टाळ्या होऊन जाऊ दे. माननीय ताटे साहेबांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपल्या अधिकारांची जाणीवही करून दिलेली आहे. यानंतर मी इथे आमंत्रित करते नगराध्यक्ष खेड श्री वैभवजी खेडेकर.